नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या भक्तीच्या प्रवासामध्ये एक सूक्ष्म पण मोठा अडथळा म्हणजे तुलना. दुसऱ्याला इतके अनुभव येतात, मला का नाही? किंवा दुसऱ्याचे आयुष्य पटकन बदलले, माझे अजून का तसेच आहे? असे विचार मनात आले की श्रद्धा ढळू लागते. म्हणूनच स्वामी मार्गावर तुलना टाळणे हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे समजून घेणार आहोत की स्वामींच्या मार्गावर तुलना का टाळावी. सर्वात आधी हे लक्षात घ्या की प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो. प्रत्येक भक्ताची परिस्थिती, कर्म, मनाची तयारी आणि जीवनातील धडे वेगळे असतात. म्हणूनच एका व्यक्तीला जे अनुभव लवकर येतात ते दुसऱ्याला उशिरा येऊ शकतात. तुलना केल्याने आपण दुसऱ्याच्या मार्गाची मोजपट्टी स्वतःवर लावतो, जी अनेक वेळेला अयोग्य ठरते. स्वामींचा मार्ग हा व्यक्तिगत असतो, त्यामुळे तो प्रत्येकाला त्याच्या गरजेनुसार घडवतो. दुसऱ्याशी केलेली तुलना आपली श्रद्धा कमकुवत करते. जेव्हा आपण सतत दुसऱ्यांशी तुलना करतो तेव्हा आपले लक्ष स्वामींच्या स्मरणापेक्षा कोण पुढे आहे आणि कोण मागे आहे यावर जाते. मनामध्ये शंका निर्माण होते की माझ्यावर कृपा कमी आहे. ही शंका आपल्या श्रद्धेला कमी करते. श्रद्धा टिकवण्यासाठी अंतर्मुखता आवश्यक असते. तुलना आपले मन भटकवते. तुलना केल्यावर मन बाहेरच्या गोष्टींमध्ये अडकते आणि स्वामींच्या सेवेवर लक्ष राहत नाही. इतरांच्या अनुभवांकडे पाहून आपण स्वतःच्या प्रयत्नांची किंमत कमी समजू लागतो. हळूहळू मनामध्ये अधीरता वाढते की माझे कधी होणार आणि आपले सेवेतील सातत्य ढासळते. तुलना केल्यावर आपण आपल्या मार्गाचा वेग जबरदस्तीने वाढवण्याचा प्रयत्न करतो, ज्यामुळे चूक होण्याची शक्यता वाढते. त्याचप्रमाणे दुसऱ्यांचे अनुभव ऐकून अवास्तव अपेक्षा तयार होतात आणि अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत की निराशा येते. स्वामी प्रत्येकाला त्याच्या क्षमतेनुसार धडे देतात, म्हणून इतरांचा निकाल आपल्या प्रवासासाठी योग्य ठरू शकत नाही. इतरांशी तुलना केल्याने मलाही तसेच मिळाले पाहिजे अशी अपेक्षा मनामध्ये वाढते. अपेक्षा पूर्ण झाली नाही की असंतोष वाढतो आणि भक्ती ओझे वाटू लागते. स्वामींच्या मार्गावर शांत स्वीकारच महत्त्वाचा असतो. जेव्हा आपण आपल्या वेळेवर, आपल्या प्रक्रियेवर विश्वास ठेवतो तेव्हा मन हलके राहते आणि सेवेमध्येही सातत्य टिकून राहते. जर आपण सेवा मार्गामध्ये इतरांशी तुलना केली तर आपला अहंकार वाढतो. तुलना फक्त कमीपणाची भावना देत नाही, तर कधीकधी उलट अहंकारही वाढवते. मी जास्त सेवा करतो त्यामुळे मी पुढे आहे हा भाव मनात आला की नम्रता कमी होते. स्वामींच्या सानिध्यामध्ये नम्रता हीच खरी ताकद मानली जाते. तुलना अहंकार वाढवून आपल्या भक्तीचा गाभा कमकुवत करते. आपल्यातला अहंकार वाढला की आपली शिकण्याची तयारी संपते, इतरांचा सल्ला ऐकणे कठीण होते आणि आपल्या चुका दिसेनाशा होतात. स्वामींच्या मार्गावर प्रगती ही नम्रतेमधून होते. मीपणाचा आवाज मोठा झाला की अंतर्मनातील सूक्ष्म मार्गदर्शन ऐकू येत नाही.
इतरांशी तुलना केल्यामुळे भक्ती ही स्पर्धा वाटू लागते. स्वतःच्या प्रगतीकडे शांतपणे पाहिले, कृतज्ञता ठेवली तर आपला अहंकार हळूहळू नष्ट होतो. नम्रता वाढली की निर्णय अधिक स्पष्ट होतात आणि आपली भक्ती अधिक स्थिर आणि प्रामाणिक बनते. जर आपण भक्तिमार्गामध्ये इतरांशी तुलना करत राहिलो तर आपली सूक्ष्म प्रगती दिसेनाशी होते. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये छोटे छोटे सकारात्मक बदल होत असतात. राग कमी होणे, संयम वाढणे, निर्णय स्पष्ट होणे. पण तुलना केल्यामुळे हे सूक्ष्म बदल नजरेआड होतात. आपण मोठ्या चमत्काराच्या शोधात राहतो आणि चालू असलेली खरी प्रगती ओळखत नाही. लक्षात घ्या की स्वामींचे मार्गदर्शन हे वैयक्तिक असते. स्वामी एकाच पद्धतीने सर्वांना मार्गदर्शन करत नाहीत. ते कुणाला अनुभव देतात तर कुणाला अडथळ्यांमधून शिकवतात, तर कुणाला शांततेतून धडा देतात. त्यामुळे दुसऱ्याच्या अनुभवाला आपल्यासाठी नियम मानणे हे चुकीचे ठरते. आपल्या आयुष्यामध्ये जे घडत आहे त्यातून आपल्यासाठी असलेला धडा शोधणे हे अधिक उपयुक्त ठरते. इतर भक्तांशी आपली तुलना कशी टाळावी? सर्वप्रथम कृतज्ञतेचा सराव करा. आपल्या आयुष्यामध्ये जे आहे त्याची जाणीव ठेवली की इतरांशी तुलना कमी होते. स्वतःच्या प्रगतीची नोंद ठेवा. कालपेक्षा आज राग कमी आहे का? आपला संयम वाढला आहे का? अशा सूक्ष्म बदलांकडे लक्ष द्या. अनुभवांपेक्षा निष्ठेवर लक्ष ठेवा. अनुभव येतात जातात, पण सेवेमध्ये सातत्य टिकणे अधिक महत्त्वाचे आहे. तुलना जाणवली की थोडे थांबा. मनामध्ये तुलना आली की विचार बदला की माझा मार्ग वेगळा आहे. आपण जर इतरांशी तुलना केली नाही तर आपले मन शांत राहते आणि श्रद्धा स्थिर होते. निर्णय अधिक स्पष्ट होतात, कारण आपले लक्ष बाहेर नसून आतमध्ये असते. आपली नम्रता वाढते, नात्यांमध्ये प्रामाणिकपणा येतो. आपली भक्ती स्पर्धा न राहता स्वामींशी घट्ट संबंध बनते. तुलना टाळली की मनावरचा अनावश्यक ताण कमी होतो. सतत कोण पुढे कोण मागे या विचारांपासून मुक्त झालो की लक्ष आपली सेवा, आपले प्रयत्न आणि वर्तमानावर केंद्रित होते. त्यामुळे आपले सेवेतले सातत्य टिकून राहते आणि आपल्या कामात, आपल्या भक्तीमध्ये स्थिरता येते. तुलना नसल्याने अहंकार आणि कमीपणाची भावना दोन्ही कमी होतात. आपण इतरांपेक्षा स्वतःच्या प्रगतीकडे पाहू लागतो. आपल्याला सूक्ष्म बदलांची जाणीव होते. स्वामींच्या मार्गावर प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो याचा जर स्वीकार केला तर स्वीकारामुळे निराशा कमी होते आणि कृतज्ञता वाढते. भक्तीचा खरा अर्थ इतरांपेक्षा पुढे जाणे नसून स्वतःमध्ये शांत बदल घडवणे आहे. आपण जर सतत तुलना करत राहिलो तर लक्ष बाहेरच्या परिणामांवर अडकते. कोणाला काय मिळाले, कोणाला किती अनुभव आले याची आपण तुलना करत राहतो. पण जेव्हा आपण तुलना बाजूला ठेवतो तेव्हा लक्ष आपल्या दैनंदिन निवडींकडे वळते. स्वामींच्या भक्तिमार्गावरची प्रगती ही लहान आणि सातत्यपूर्ण कृतींमध्ये दिसते. प्रत्येकाची वेळ, परिस्थिती आणि शिकण्याची पद्धत ही वेगळी असते. आपण जर तुलना सोडली तर मन मोकळे होते. निर्णय घाईमध्ये न घेता विवेकबुद्धीने घेतले जातात आणि यश अपयश दोन्ही स्वीकारण्याची ताकद वाढते. अशा स्थिर मनातून केलेली सेवा ही टिकाऊ ठरते. जर आपण नम्रता, कृतज्ञता आणि सातत्य ठेवले तर तुलना आपोआप कमी होते आणि स्वामींचे मार्गदर्शन शांतपणे जाणवत राहते.
भक्ती मार्गामध्ये कोण पुढे गेले आहे यापेक्षा आपल्यामध्ये काय बदल झाला आहे हा प्रश्न आपल्या भक्तीला खोल नेतो. प्रत्येकाचा मार्ग वेगळा, वेळ वेगळी, पण साथ एकच. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे समजून घेतले की स्वामींच्या मार्गावर तुलना का टाळावी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.